भारतीय सेनेनं फक्त दहशतवादी स्थळांनाच लक्ष्य केलं, मात्र पाकड्यांनी दहशतवाद्यांना साथ दिली. एअर मार्शल ए के भारती यांची माहिती. पाकड्यांची चिनी बनावटीची क्षेपणास्त्र अयशस्वी झाली. पाकिस्तानी ड्रोन एअरगननं पाडण्यात आलं. डीजीएमओच्या पत्रकार परिषदेत केलं स्पष्ट. भारत पाकच्या डीजीएमओ मधील चर्चा पुढे ढकलली. दुपारी बारा वाजता होणारी चर्चा आता संध्याकाळी होणार. जम्मू काश्मीरमधील परिस्थिती पूर्वपदावर. स्थानिक घराबाहेर दुकाने, बाजारपेठा पुन्हा सुरू. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर गुन्हा दाखल. बनावट कागदपत्रांद्वारे दिशाभूल केल्याचा आरोप. अलमट्टी धरणाचा वाद पुन्हा पेटणार. धरणाच्या उंची वाढीविरोधात अठरा मे रोजी चक्काजाम. कोल्हापुरातील सर्वपक्षीय मेळाव्याचा निर्णय. उद्या दहावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त. निर्णय घेण्याची हीच खरी वेळ असल्याची प्रतिक्रिया. इन्स्टा पोस्टमधून केली निवृत्तीची घोषणा.